नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार नऊ एप्रिल दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच रोजच्या हवामानाचा अंदाज या चॅनलवरती देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घ्यायचा झालं तर आज आपण पाहत असाल तर अकोला जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. जर आपण अकोला जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर अकोला जिल्ह्यामध्ये जोरदार असं वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबतच जर आपण पाहायला गेलो अकोल्यासोबतच जर आपल्याला दिसेल की हिंगोली, वाशिम आणि परभणीसोबतच नांदेड या जिल्ह्यांनासुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. मित्रांनो, वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह हा पाऊस असणार आहे. वाशिम जिल्ह्याला आपण जर पाहत असाल तर पूर्णपणे अवकाळी पावसाचा फटका आज बसणार आहे. विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस या ठिकाणी पडताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. सोबतच लागून असलेल्या अमरावती जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका आज बसणार आहे. यामध्ये जर पाहायला गेलो तर अमरावतीमध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. आज आणि उद्या हा पाऊस असेल. सोबत यवतमाळ, वर्धा या जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. या भागामध्ये सुद्धा आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता गा आणि काही भागामध्ये गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, आज आणि उद्या हा दोन दिवस असा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, जर आपण पाहायला गेलो तर नागपूर शेजारीच लागून असलेला भंडारा, गोंदियामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. आज दुपारून हा पावसाला सुरुवात होईल आणि शेत हवामानाच्या विभागाच्या अंदाजानुसार शेतीचे नुकसान होण्याची दाट शक्यता या भागामध्ये दिलेली आहे. तसेच हवामान विभागाने सांगितलेलं आहे सर्व शेतकऱ्यांना की आपल्या पिकांची काळजी घ्यावी. मित्रांनो, जसं आपण बघायला गेलो त्यामध्ये वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता हवामान विभागाने सांगितलेली आहे. मित्रांनो, आज आणि उद्या हा पाऊस असणार आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.